नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या दोन पैलवानांची ही गोष्ट आहे. एक आहेत राजकारणातले वस्ताद अजित पवार, ज्यांनी पिंपरी चिंचवडला आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळवून दिली, आणि दुसरे आहेत त्यांचेच एकेकाळचे शिष्य पैलवान आमदार महेश लांडगे. एकेकाळी ज्या हातांनी लांडग्यांना बळ दिलं त्याच हातांना आता रोखण्यासाठी लांडगे सज्ज झालेत. अजित पवारांचं आणि पिंपरी चिंचवडचं नातं जुनं आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात जेव्हा हे शहर होतं तेव्हा इथल्या जनतेनेच दादांना दिल्लीत पाठवलं. दादांनीही शहराचा कायापालट केला. लांडगे, काटे, लांडे, फुगे अशा गावकी भावकीच्या शिलेदारांना सोबत घेऊन दादांनी या शहरावर एक हाती वर्चस्व मिळवलं. महेश लांडगेही याच तालमीत तयार झाले. नगरसेवक ते स्थायी समिती अध्यक्ष असा त्यांचा प्रवास दादांच्या आशीर्वादानेच झाला. पण म्हणतात ना, राजकारणात कधी कुणी कायमचा मित्र नसतो आणि शत्रूही. 2013-14च्या सुमारास वारे बदलू लागले होते. महेश लांडगे हे पिंपरी चिंचवड महापालिकेत सलग 3 वेळा निवडून आले होते. त्यांनी स्थायी समितीचं अध्यक्षपदही भूषवलं होतं. त्यांची राजकीय महत्वाकांक्षा मोठी होती. पण 2014 मध्ये राजकारण फिरलं. महेश लांडग्यांनी विधानसभेचं तिकीट मागितलं, पण दादांनी नकार दिला. हाच तो क्षण होता जिथे शिष्याने वस्तादाला आव्हान देण्याचं ठरवलं. अपक्ष म्हणून निवडून येत लांडग्यांनी आपलं अस्तित्व सिद्ध केलं. इथूनच खऱ्या अर्थाने पवार विरुद्ध लांडगे या संघर्षाचा डाव सुरू झाला. या संघर्षात एंट्री झाली ती देवेंद्र फडणवीस यांची. फडणवीसांनी महेश लांडग्यांच्या रूपाने पवारांच्या सत्तेला सुरुंग लावणारा चेहरा शोधला. 2017च्या महापालिका निवडणुकीत केंद्रात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्रची लाट होती. 2017च्या महापालिका निवडणुकीत भाजपाने भ्रष्टाचाराचा मुद्दा उचलला. विठ्ठल मूर्ती घोटाळ्याचा आरोप करत राष्ट्रवादीला बॅकफूटवर ढकललं. लक्ष्मण जगताप आणि महेश लांडगे या जोडगोळीने अजित पवारांच्या 15 वर्षांच्या सत्तेला धोबी पछाड दिला. 77 जागा जिंकत भाजपने पवारांचा बालेकिल्ला काबीज केला. आता 8 वर्षांनंतर पुन्हा तीच वेळ आली आहे. महेश लांडगे आता नुसते आमदार नाहीत, तर ते भाजपचे एक आक्रमक नेतृत्व आणि मंत्रिपदाचे दावेदार आहेत. त्यांना रसद पुरवण्यासाठी खुद्द देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण मैदानात उतरलेत. रवींद्र चव्हाण यांनी नुकतंच लांडग्यांच्या मतदारसंघात म्हटलंय की पैलवानकी सोडलेली नाही, प्रतिस्पर्ध्यांना गारद करण्यासाठी डाव टाकायचाय. हे विधान थेट अजित पवारांच्या दिशेने होतं. लांडगे आता शहरावर आपली पकड अधिक घट्ट करण्यासाठी आणि दादांना पुन्हा धोबीपछाड देण्यासाठी सज्ज झालेत. दरम्यान काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी महेश लांडगेंचा उल्लेख भ्रष्टाचाराचा आका असा केला होता. पण यावर गप्प बसतील ते पैलवान कसले?
लांडगेंनी थेट पलटवार केलाय. लांडगे म्हणाले की आधी स्वतःच्या लेकाचे पराक्रम पहा, मी आका नाही तर मुळात अजित पवार हेच महाराष्ट्राचे आका आहेत. एकेकाळी दादांच्या तालमीत तयार झालेल्या लांडगेंनी आता आपल्याच वस्तादाला राजकीय कुस्तीचं खुलं आव्हान दिलंय. महेश लांडगे इथेच थांबले नाहीत, त्यांनी दादांच्या मानसिक स्थितीवरच बोट ठेवलंय. अजित पवार सध्या नैराश्यात आहेत आणि त्यांचा अहंकार बोलतोय अशी घणाघाती टीका लांडगेंनी केली. शहरातील भ्रष्टाचाराच्या आरोपांना उत्तर देताना लांडगे म्हणाले की स्वतःचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी जे भाजपसोबत आले त्यांनी आमच्यावर आरोप करू नयेत. जे स्वतःच्या सख्ख्या काकाचे होऊ शकले नाहीत ते पिंपरी चिंचवडचे काय होणार? या विधानाने त्यांनी थेट शरद पवारांशी केलेल्या बंडाची आठवण करून दिली आहे. या संघर्षात आता कौटुंबिक आरोपही येऊ लागलेत. पार्थ पवारांचे पराक्रम पहा असं म्हणत लांडगेंनी दादांच्या जखमेवर मीठ चोळलंय. इतकंच नाही तर लांडगेंनी दादांना थेट एका टेबलवर चर्चेला बसण्याचं आव्हान दिलंय. भ्रष्टाचाराचे आरोप सिद्ध करायचे असतील तर मी पालिका प्रशासन आणि स्वतः अजितदादांनी समोरासमोर बसावं, दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल असं ओपन चॅलेंज आता पैलवानाने वस्तादाला दिलंय. एकेकाळी ज्या हातांनी लांडगेंचं राजकारण सावरलं तेच हात आता एकमेकांच्या उरावर आलेत. महेश लांडगे सध्या मंत्रिपदाचे प्रबळ दावेदार मानले जातात, पण अजित पवार यांना कमी लेखणं ही कोणत्याही राजकारण्याची सर्वात मोठी चूक ठरू शकते. गमावलेली सत्ता आणि प्रतिष्ठा पुन्हा मिळवण्यासाठी दादांनीही आपली रणनीती आखली असणारच. पिंपरी चिंचवडच्या या मातीत आता पुन्हा एकदा कुस्ती रंगणार आहे. एका बाजूला अनुभवाचा डोंगर असलेले वस्ताद आहेत तर दुसऱ्या बाजूला नव्या दमाचा आणि फडणवीसांची ताकद असलेला पैलवान. पिंपरी चिंचवडचा राजा कोण ठरणार? दादा आपला बालेकिल्ला परत मिळवणार की महेश लांडगे पुन्हा एकदा विजयाचा गुलाल उधळणार? संपूर्ण महाराष्ट्राच्या नजरा या लढतीकडे आहेत. तुम्हाला काय वाटतं? आपली मतं कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला Subscribe करा. धन्यवाद.